हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आता मी किचनमध्ये स्वयंपाक करते. व्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर चपाती, भाजी, वरण भात हे सगळं झालं. तर हे बघा चपात्या पण झालेल्या आहेत. हे बघा चपात्या पण झाल्या आणि भाजी वरण भात तिकडे नेऊन ठेवले कारण जेवायचं आहे. आणि मी आता खाली जाऊन पापड आणले कारण मला हे पापड खूप आवडतात जेवताना, मलाच नाही तर मुलांना पण खूप आवडतात. तर पापड वगैरे भाजते आणि मग जेवायचं आहे. तर भाजी आज बनवली आहे सिमला मिरचीची भाजी. तर सिमला मिरचीची भाजी, वरण भात हे सगळं बनवलंय. दाखवते मी तुम्हाला, कारण सगळ्यात पहिले तर पापड भाजून घेते. तसं तळलेले पापडच आवडतात मला, बट सारखं सारखं तळलेले पापड पण नाही खायचे कारण जास्त ऑइल ऑइल नको. त्याच्यामुळे मग कधी तळते कधी असं भाजून खात असं, आणि नेहमी नेहमी नाही, कधीतरी असं, कारण मूड असला. आणि कसं होतं माहिती आहे, एखादी गोष्ट जर खावीशी वाटली ना तर मग असं वाटतं की ते कधी खाईल. तर मग आपण समजा आता गोड खात नाही तर कधी आपल्याला गोड खायचं नसतं, आणि कधी कधी असं होतं की कधी गोड खाईल कधी गोड खाईल असं होतं.
त्यांचे ते सगळे
तसं मग ते पापडचं पण तसंच होतं, जेवताना कधी कधी लागतात पापड, आवडतात त्याच्यामुळे. म्हणून मग आता जाऊन आणले. जेवायला ताटं वगैरे घेतले होते तिथं, पण म्हटलं अगोदर पापड जाऊन आणते. तर चला पापड वगैरे भाजते आणि नंतर दाखवते तुम्हाला भाजी. हा शिमला मिरचीची आणि वरण भात केले. तर वरण भातला कोथिंबीर पण टाकायचे. ए दोन इथली कोथिंबीर नीस का तोपर्यंत तुला येतं तोंड तनु, कोथिंबीर नीस त्या पिशवीतली तोपर्यंत डाळीला टाकायची ना, तर पप्पा अजून ओरडतील.
मी करू येत.
कोथिंबीर नाही टाकली म्हणलं की अजून ते ओरडतील.
कोथिंबीर मला येत नाही.
ही काय इथं कोथिंबीरचे दांडे दांडे काढ ना नुसते, पापड भाजूत भाजूस तर मग धुवून टाकते मी. आज किल्ल्यावर जायचं होतं, त्याच्यामुळं मुलं सकाळपासूनच रेडी होते जायला. आवरलं होतं सगळं, आवरलं वगैरे होतं, पूजा वगैरे तनिष्काने केली आणि जायचं सगळं ठरलं होतं.
पण
पण नंतर मग इथे आमच्या बाजूला एक मैत्रीण आहे माझी, तर तिच्या मुलाचा बड्डे.
बड्डे
मग तिच्या मुलाचा बड्डे पण आहे. म्हटलं आता गेलो तर मग लगेचच येणं पण होणार नाही, आणि तिथं गेल्याच्या नंतर कसं सायकल वगैरे आहे खेळायला वगैरे आहे मुलांना, त्याच्यामुळे मग लवकर येणार नाही. त्याच्यामुळे मग ह्यांना म्हटलं की आपण उद्या जाऊया आणि मला बाहेर जायचं आहे.
आता उद्या.
म्हटलं काहीतरी थोडीशी गाडी वगैरे आणते मुलाला, त्या गिफ्ट बड्डे आहे तर. मग ह्यांना म्हटलं की मी एकटीच येते, ते तर आहे तिथे किल्ल्यावर काहीतरी काम चालू आहे वाटतं त्याच्यामुळे. तर मी त्यांना म्हटलं मी एकटी येते, मग आपण गाडी वगैरे घेऊन.
हे कशाला पण ग
काय काय डाळीत नको टाकायला, पप्पा माहीत आहे ना.
हे डाळीत ते डाळ खाणार
मग वरणामध्ये वरणमध्ये नको टाकायला.
मी डाळ खाणारच नाही.
पप्पा खातात का कोथिंबीर नसतं?
हम्म.
माहीतच नाही तसं.
तर एक पापड म्हणजे सगळेच पापड भाजणार आहे, कारण ते पण येतील थोड्या वेळाने जेवायला. म्हणजे मी जाणार आहे नंतर, मग ते आम्ही दोघे घरी येऊ ना, तर तेव्हा मग येतील ते. तर चला पापड घेते भाजून, नंतर भेटते.
मी येऊ का?
झाले पापड वगैरे पण भाजून घेतले, तळले तर नाही. तर हे बघा भाजून घेतले आणि तवा तसाच घेतला मी, तसाच तवा घेतलाय, कारण म्हटलं आता उगीच ताट भरवत बसा, त्याच्यामुळे नाही हे केलं. आणि वरण भात भाजी दाखवते तुम्हाला मी.
चमची प्लेट.
इकडे पापड भाजलेत, इकडे चपात्या आणि इकडे आहे भात, भात आणि वरण इकडे. तर कोथिंबीर आत्ता टाकले वरून, कारण यांना वरून टाकलेले कोथिंबीर आवडते त्याच्यामुळे. आणि सिमला मिरचीची भाजी बनवली आहे. तर बघितलं तर एवढं जेवण बनवावंच लागतं रोजची रोज, वरण भात भाजी चपाती. तर चला मी आता जेवण करते, त्याच्यानंतर बाहेर पण जायचं आहे, भांडे घासायचे, फरशी पुसायची आहे. चला घेते आवरून.